नमस्कार, मी कांचन सुनील मून. माझी आई उषा श्रीराम भरणे यांचा आज अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी एकसष्ट वाढदिवसां एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त उपक्रम वाढदिवसापर शुभेच्छा चारोळी किंवा कविता लेखन या अंतर्गत आदरणीय कवी योगीराज कोचाडे यांनी लिहिलेली एक कविता मी आपल्या पुढे सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे उषा श्रीराम भरणे. श्रीरामाच्या जीवनात संगती उषा भरणे. श्रीरामाच्या जीवनात संगती उषा भरणे, किती तो शुभ दिन झाले दोघांचे वर्णे. पती जाती देशसेवेला, उषा सांभाळत होती घर. पती जाती देशसेवेला, उषा सांभाळत होती घर. माया पिल्लावरती तिची आभाळभर आभाळभर. माया पिल्लावरती तिची आभाळभर आभाळभर. दिले शिक्षण मुलांना, दिले शिक्षण मुलांना, उपसले किती कष्ट, घडवले जीवन त्यांचे, दिलेत संस्कार इष्ट, दिलेत संस्कार इष्ट. मोठी झाली तर पाखरे उडती दाही दिशा. मोठी झाली तर पाखरे उडती दाही दिशा, कायम स्मरणी राहते ती श्रीरामाची उषा, ती श्रीरामाची उषा. श्रीरामाच्या उषाने जिंकले समाज मन. मुलगी कांचन स्मरते आईचे प्रेम मनोमन, आईचे प्रेम मनोमन. या शुभ पुण्य दिनाला, या शुभ पुण्य दिनाला देई योगीराज शुभेच्छा, व्हाव्यात पूर्ण तुमच्या रा व्हाव्यात पूर्ण तुमच्या राहिलेल्या सर्व इच्छा, राहिलेल्या सर्व इच्छा. नमस्कार.